भातासोबत किंवा पराठ्यासोबत, डाळ भातासोबत, मसाले भातासोबत चटपटीत असं चटकदार मिरचीचं लोणचं आणि ती आहे ना घरात तयार मसाल्यामध्ये, घरामध्येच मसाल्यातलं लोणचं इतकं छान लागतं आणि टिकतं सुद्धा जास्त दिवस. याला बुरशी अजिबात येत नाही. बुरशी न येण्यासाठी इथं जी ट्रिक लावली आहे मी, त्या ट्रिकनी जर तुम्ही केलं ना लोणचं तर अजिबात खराब होणार नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर थंडी स्पेशल, थंडीमध्ये बाजारात भरपूर अशा मिरच्या आलेल्या असतात आणि मिरचीचं लोणचं करण्यासाठी कोणती मिरची निवडायची हा मोठा प्रश्न असतो. आणि कितीही तिखट मिरची निवडली किंवा नाही तिखट निवडली तरी लोणचं काही वेळेला तिखट होतं आणि तिखट लोणचं खाऊच वाटत नाही. तर इथं मी आहे ना मिरची कशी निवडायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथं बघा मी अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ही हलकी तिखट मिरची घेतलेली आहे, अगदी जास्त तिखट नाही घेतलेली, थोडीशी हलकी तिखट आहे. आणि कलर बघितला ना की लगेच लक्षात येतं की ही मिरची कशी असेल ती. तर बाजारामध्ये बघा लवंगी मिरची असते किंवा कोल्हापुरी मिरची, पुणेरी मिरची. तर ही मी जी घेतली आहे ना तर कोल्हापुरी मिरची घेतलेली आहे आणि या मिरच्या पाण्यामध्ये घालून आहे ना स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये ना पाण्याचा अंश जरा सुद्धा नाही राहिला पाहिजे, नाहीतर काय होतं जे लोणचं असतं आपलं त्याला बुरशी येते आणि काही वेळेला ते खराब सुद्धा होतं. म्हणून यामध्ये पाण्याचा अगदी कमीत कमी अंश असला पाहिजे. आता देठामध्ये पाण्याचा पोर्शन अंश जास्त असतो म्हणून देठ काढून घ्यायचेत. जर तुम्हाला आवडत असेल तर देठ ठेवू शकता, परंतु आहे ना थोडंसं मग तुम्हाला उन्हामध्ये ही मिरची ठेवावी लागेल. पण आता सध्या तरी ऊन नाहीच आहे, सगळीकडे आभाळाचंच वातावरण आहे. तर इथं मी अर्धा किलो जी मिरची घेतली होती ती स्वच्छ धुवून पुसून याची देठ काढून आणि मधून अशी चीर पाडून घेतलेली आहे. आणि खरं सांगते हे लोणचं अजिबात खराब होत नाही, खूप चटकदार असं हे लोणचं तयार होतं. आणि जो घरामध्ये मसाला करतो आपण, घरामध्ये मसाल्यातलं जे प्रमाण असतं योग्य प्रमाणामध्ये जर केलं ना लोणचं मसाल्याच्या साहित्यामध्ये तर खराब होतच नाही. आता इथं बघा मिरच्या सगळ्या मधून स्लीड करून घेतलेल्या आहेत. यामध्ये ना 1 चमचा मीठ घातलेले, तर अर्धा किलो मिरचीसाठी 1 चमचा मीठ अगदी पुरेसं होतं. थोडीशी हळद घालून घेतलेली आणि हे जे मिश्रण आहे ना मिरची, हळद, मीठ हे टॉस करून घ्यायचे. हाताने लावायचं ना, हाताने चोळायचं बसायचं नाही, नाहीतर काय होतं मिरची थोडीशी हलकी तिखट असते आणि असं केल्यामुळं काय होतं त्यातलं बी जे असतं ना ते बी बाहेर पडतं आणि मिरची जे लोणचं असतं ना ते अजिबात तिखट होत नाही. आता इथं काही मसाला करायचा आहे आपल्याला, तर त्यासाठी एक पॅन ठेवला आहे गॅसवर आणि त्यामध्ये ना 1 चमचा जिरं घातलेले, 1.5 चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा काळी मोहरी घातलेली आहे. आता इथं आहे ना एक 10 ते 12 मी काळी मिरी घेतलेली आहे, त्याला ब्लॅक पेपर सुद्धा म्हणतात. आणि हे ना हलकेशी ड्राय रोस्ट करून घ्यायचे. यातनं हलका सुगंध यायला सुरुवात झाली की हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. खरं तर याच मसाल्यामुळे आहे ना जे लोणचं आपण बनवतो त्याला चव खूप छान लागते आणि याच मसाल्यामुळे आहे ना लोणचं अजिबात तिखट होत नाही आणि खराब सुद्धा होत नाही. आणि मसाला भाजत असताना आहे ना मसाला भाजल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचा, मगच वाटून घ्यायचा. तर याची ना हलकीशी आहे ना भरड करून घेतली, बारीकसर पावडर नाही करायची. एका साईडला मी आहे ना एक वाटी भरून तेल गरम करायला ठेवले फोडणी पात्रामध्ये. यामध्ये ना एक मूठभर मी लसूण घातलेलं आहे. मिरच्या आणि लसणाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि हे मिक्स करून घ्यायचंय. इथं ना मी 1.5 चमचा पिवळी मोहरीची डाळ घेतलेली आहे. आता जो तयार केलेला मसाला होता तो यामध्येच घालायचा आहे आपल्याला. इथं 2 चमचे लाल तिखट घेतले, तर यामध्ये 1 चमचा मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं. आता बेडगी मिरचीचं जे लाल तिखट असतं ते कमी तिखट असतं, ते फक्त रंगासाठी असतं. आणि यामध्ये फक्त हलकंसं म्हणजे अर्धा चमचा मी घातलेलं आहे लाल तिखट. आता इथं मी 1.5 चमचा आहे ना आमचूर पावडर घातलेला आहे. तर तुमच्याकडे जर आमचूर पावडर जर नसेल तर यामध्ये ना सिरका किंवा विनेगर, विनेगर सुद्धा म्हणतात आणि सिरका सुद्धा म्हणतात. सिरका विनेगर नसेल तर अर्धी वाटी लिंबाचा रस घाला, त्याने सुद्धा आहे ना लोणचं अजिबात खराब होत नाही. आणि इथं जे तडका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर हे आपलं रेग्युलर खायचं असतं ना तेच तेल घेतलेलं आहे. शेंगदाणा तेल घेतला किंवा सूर्यबीन, सोयाबीन कोणतंही तेल घ्या, पण तेल आहे ना छान असं वाफा निघेपर्यंत यातनं धूर निघला पाहिजे आणि तो धूर पूर्ण जाऊन द्यायचा आहे. आणि हलकं कोमट असताना आहे ना यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. तर हे छान असं मिक्स करत ठेवलेलं आहे ना मी एक अर्धा तास असं साईडला ठेवलं होतं, म्हणजे जे आपण यामध्ये मसाले घातलेत ना ते मिरचीमध्ये छान असे कोट होतील आणि मिरचीला त्याचा सुगंध खूप छान लागेल. आता इथं बघा हे छान असं कोट करून घेतले. जे तेल होतं हलकं गरम म्हणजे अगदी बोटांना आहे ना सोसवेल इतपतच पाहिजे, अगदी कडकडीत गरम नाही घालायचं आणि अगदी हलकं थंड सुद्धा थंडीमध्ये तेल नाही घालायचं. आता यामध्ये ना मी घातलाय अगदी अर्धा चमचा हिंग. तर हिंग गरम असताना जर घातला ना तर मिरचीला सगळा हिंगाचा वास लागतो, म्हणून हलकं कोमट असताना यामध्ये हिंग घातलेले. आणि हे तेल आपल्याला आहे ना यामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे लोणचं जसं जसं मुरलं जातं ना, मिरची जशी जशी तेलामध्ये मुरली जाती, मसाल्यांमध्ये मुरली जाती, तितकीच आहे ना चवीला खूप छान लागते आणि लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील इतकी छान चटपटीत हे लोणचं करून तयार होतं. विशेष म्हणजे ना 3 ते 4 महिने अजिबात याला काय होत नाही आणि खरं सांगते हे लोणचं अजिबात राहणार सुद्धा नाही केल्यानंतर. पराठ्यासोबत इतकं अफलातून लागतं हे लोणचं. तर तुम्ही आहे ना इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमच्या काही कमेंट्स असतील ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.